नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताची महत्त्वाची सूचना, बातमी आणि मार्केट संदर्भातला आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी कांद्याची आवक कशी आहे, भावात काय बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता 25 या ठिकाणी एप्रिल 2024 बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक 6 क्विंटलची झाली. कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी 1200 रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव आज पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज चालू आहे. पुण्याचे उपबाजार समिती पुणे गुलटेकडी, पुणे पिंपरी, पुणे मोशी या ठिकाणचे हे रेट पुणे पिंपरी या ठिकाणचे तुम्ही बघू शकता 1500 रुपयापर्यंत आहे. सरासरी कमीत कमी दर तुम्ही बघत आहात, सरासरी 1200, कमीत कमी 900, आवक 6 क्विंटल चालली आहे लोकल कांद्यासाठी. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री शैलराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील दिनांक 25 एप्रिल 2024 रोजीचे कांदा गाड्यांची 155 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. आवकेत या ठिकाणी मात्र घट आपण एकंदरीत म्हणू शकतो, भावासुद्धा चढ उतार चालू आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना बघू शकता, मोठी बातमी, नाशिकमध्ये कांदा लिलाव पुन्हा बंद, शेतकरी अडचणीत. गेल्या 25 दिवसापासून बंद असलेले कांदा लिलाव सोमवारी कुठेतरी चालू झाले होते. याच सोमवारी पूर्ववत झाले असताना आज म्हणजेच काल रोजी पुन्हा एकदा कांदा लिलाव बंद पाडला आहे. हमाल व्यापारी यांच्या लेवी कपातीच्या प्रश्नावरून सुरू असलेला वाद पुन्हा उफाळून या ठिकाणी आलेला आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. कशामुळे कांदा मार्केट बंद झाले आहे, काय काय मार्केट बंद आहे. आता या ठिकाणी आपण पुणे पिंपरी या ठिकाणचे बाजारभाव बघितले, सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव बघणार आहोत, आवक बघितली. ह्या बाजार समित्या चालू आहे. काहीतरी नाशिक जिल्ह्यातून ही महत्त्वाची अपडेट आहे. नाशिक जिल्ह्यामधील बऱ्याचशा बाजार समिती आज पुन्हा एकदा बंद या ठिकाणी हमाल व्यापारी यांच्या लेवी कपातीच्या प्रश्नावरून वाद पुन्हा उफाळला आणि बंद करण्यात आलेला आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या संदर्भात लेव्ही